एक ते शंभर मध्ये एकूण शंभर संख्या येतात, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे कशी द्यायची ते पाहणार आहोत आपण. तर बघा, शून्य हा अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा म्हणजे येतो ते पाहणार पाहणार आहोत आपण. बघा, तर शून्य हा अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा येतो? तर दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. पण शंभर किती शून्य असतात?
दोन,
दोन, बरोबर. म्हणजे मग किती वेळा येतो हा अंक?
अकरा,
अकरा वेळा, बरोबर. आणि आता एक हा अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा येतो? तर बघा, एक, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि मग एकोणीस नंतर एकवीस, एकवीस नंतर एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि शंभर. किती वेळा येतो? वीस.
एकवीस,
आणि एक वर किती आहे? अकरा. किती वेळा आहे रे? दोन एक अकरा आहेत का नाही? म्हणजे किती वेळा आले?
एकवीस,
एकवीस वेळा, बरोबर. आता दोन पाहूया. दोन ही संख्या एक ते शंभर मध्ये किती वेळा येते? तर किती वेळा येते बघा, वीस वेळा येते. पण ती कशी येते? दोन, दोन नंतर बारा, दोन, बारा, बारा नंतर वीस, वीस नंतर एकवीस, बावीस वर बावीस किती वेळा आहे? दोन दोन आहे का नाही? मग बावीस, बावीस नंतर तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, बत्तीस, बत्तीस नंतर बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी आणि ब्याण्णव. किती वेळा आले? वीस वेळा. किती वेळा आले? वीस वेळा. तसंच बघा तीनच पाहूया आपण. तीनच सुद्धा तीन, बरोबर. तीन, तीन नंतर तीन, त्याच्यानंतर तेरा, तेरा नंतर तीस, तीस नंतर तेवीस पण येतो ना पहिलं, तेवीस, मग तीस, तीस नंतर मग एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस आणि एकोणचाळीस नंतर त्रेचाळीस, बरोबर, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर आणि त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी नंतर त्र्याण्णव आणि मग किती आले एकूण? वीस वेळा. किती वेळा आले? वीस वेळा. आणि या ज्या संख्या आहेत त्या सर्व संख्या वीस वेळा येतात. बघा, तेहतीस म्हणजे तीन तीन वेळा येतो का नाही? तशा प्रत्येक संख्येचा एक एकत्र आहे का नाही? तेहतीस, चव्वेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर या संख्या डबल येतात का नाही? मग त्यांची म्हणजे त्या संख्या पण मिळवायच्या इथं, बरोबर? म्हणजे या प्रत्येक संख्या किती वेळा येतात?
वीस.
वीस वेळा, बरोबर. आता एक ते शंभर मधील एकूण संख्या किती? तर आता आपण एक किती वेळा येतात ते पाहिलं. आता या संख्या किती तयार करतात? तर शून्य ही संख्या किती तयार करतात बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. किती संख्या तयार करतात? दहा. आणि आता एक ही संख्या किती तयार करते? तर एक ही संख्या बघा, एक, बरोबर, त्याच्यानंतर दहा, दहा नंतर अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस नंतर एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी आणि एक्क्याण्णव. किती संख्या तयार करतात एकूण? एक्क्याण्णव झालं, बरोबर. पण आणि शंभर कुठे गेला मग? एक्क्याण्णव नंतर काय येतो? शंभर. म्हणजे अशी किती संख्या तयार करतात या? वीस. किती संख्या तयार करतात? वीस.
वीस.
आता बघूया दोन. दोनच्या कोणत्या संख्या तयार होतात? तर दोन, दोन नंतर होतं दोन, दोन नंतर बारा, बरोबर, दोन, बारा, बारा नंतर वीस, वीस नंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस नंतर बत्तीस, बत्तीस नंतर बेचाळीस, बेचाळीस नंतर बावन्न, बासष्ट, बहात्तर, बहात्तर नंतर ब्याऐंशी, ब्याण्णव.
एकवीस.
म्हणजे असे किती संख्या आहेत एकूण? एकोणीस. किती संख्या तयार करतात?
एकोणीस.
एकोणीस. आणि या प्रकारे बघा, म्हणजे या डबल संख्या येतात का रे प्रत्येक वेळेस, म्हणजे तेहतीस, चव्वेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव, बरोबर. या संख्या डबल येतात म्हणून आपण त्याच्यात ते किती वेळा येतात? वीस वेळा घेतलं होतं, पण त्यात किती संख्या तयार करतात मग बाकीच्या? एकोणीस वेळा. किती वेळा तयार करतात?
एकोणीस.
एकोणीस वेळा. आता तुम्ही बघा, आपण एक ते शंभर मध्ये या संख्या दहा तयार करतात, बरोबर. मग उरल्या किती रे वरच्या? शंभर मधून किती उरल्या? का त्या संख्या तयार करत नाहीत?
नव्वद. नव्वद.
नव्वद, बरोबर. किती संख्या होतात?
नव्वद.
नव्वद. म्हणजे एक ते शंभर मध्ये दिलेला अंक नसणाऱ्या संख्या, म्हणजे शून्य अंक नसणाऱ्या संख्या किती आहेत मग?
नव्वद.
नव्वद. म्हणजे या संख्या जर दहा वजा केल्या तर किती संख्या उरतात? नव्वद. म्हणजे एक ते शंभर मध्ये एक अंक नसलेल्या किती संख्या आहेत? नव्वद. आता एक ते शंभर मध्ये एक हा अंक नसणाऱ्या किती संख्या असतील मग?
ऐंशी.
बघा, वीस शंभर मधून जर वीस वजा केले तर किती होतात?
ऐंशी.
ऐंशी. बरोबर. आणि आता दोन, तीन, चार, पाच, सहा या संख्या सेमच आहेत का नाही? म्हणजे जेवढ्या वेळा आल्यात तर या शंभर मधून वजा जर आपण एकोणीस केलं शंभर मधून तर किती होतात?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. म्हणजे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ या संख्या सोडून, म्हणजे त्या हे आकडे सोडून किती संख्या तयार करतात एकूण? एक्क्याऐंशी. किती संख्या तयार करतात?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. कळालं सगळ्यांना? हो.
हो.